श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत अनिता लुगडे यांचे विचार. विषय आहे शारीरिक शिक्षणाचे महत्त्व.
शिक्षण म्हणजे दळण नाही, वळण आहे, असे प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर चिपळूणकर यांनी म्हटले आहे. हे वळण बुद्धीला, शरीराला, मनाला आणि समाजाला लागावे यासाठी शिक्षण. आणि असे शिक्षण देताना शारीरिक शिक्षणाचे यात अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. ध्येयपूर्तीसाठी अभ्यास ही संतांची शिकवण. परंतु अभ्यास करणे म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर जीवनाच्या सर्वांगीण आणि समतोल विकासासाठी शिक्षण घेणे हा खरा अभ्यास. एक सुजाण, जबाबदार नागरिक घडावा यासाठी शिक्षणाचे प्रयोजन असावे. गती, प्रावीण्यता, तेजस्विता हा आजचा युगधर्म. यास अनुसरून विद्यार्थ्यांचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी अभ्यासक्रम ठरवण्यात येतो. बुद्धी, भावना, कौशल्य, आरोग्य म्हणजेच हेड, हार्ट, हँड, हेल्थ या चारही अंगांचा समतोल विकास साधण्यासाठी अभ्यासक्रमात अनेक शैक्षणिक उपक्रम अंतर्भूत करण्यात आले आहेत. परंतु चौथे अंग आरोग्य यास थोडे गौण स्थान मिळाले, त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं असं निदर्शनास येते. आणि म्हणूनच की काय, स्कॉलर म्हटलं की किरकोळ देहयष्टीचा चष्मा लावलेला असा विद्यार्थी नजरेसमोर येतो. जीवनाची विविध दालने आपल्या बुद्धीच्या जोरावर समृद्ध करण्यासाठी आवश्यक असे आरोग्यसंपन्न व्यक्तिमत्व तयार करणे हे शिक्षणाचे ध्येय असावे हे लक्षात आले आणि शिक्षणातील ही त्रुटी दूर करण्यासाठी शारीरिक शिक्षणावर विशेष भर द्यावा असे सुचविले गेले. चारित्र्य संवर्धन, चापल्य, शारीरिक कौशल्य, साहसी वृत्ती, सहनशीलता, संघवृत्ती, सहिष्णुता, खिलाडूवृत्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी यासाठी खऱ्या अर्थाने अभ्यासक्रमातून प्रयत्न सुरू झाले. भारतीय संस्कृतीत प्राचीन काळापासूनच आरोग्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. त्यासाठी योगविद्या अस्तित्वात होती. शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे सर्वमान्य होते. संत रामदासांनी बलोपासनेचे महत्त्व समाजाला पटवून दिले. लोकमान्य टिळकांनी कॉलेज जीवनात बुद्धीची मशागत करीत असताना बलोपासनेतही स्वतःला झोकून दिले आणि म्हणूनच इंग्रज सरकारशी बुद्धी सामर्थ्य आणि शरीर सामर्थ्यानिशी कडवी झुंज ते देऊ शकले. निरामय आयुष्य जगण्यासाठी सुदृढ शरीर, समर्थ मन यांची आवश्यकता आहे. यासाठी शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासाकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
शिक्षण म्हणजे केवळ शिस्त, पुस्तके, परीक्षा यापुरते मर्यादित ठेवायचं नसेल तर शारीरिक शिक्षणातून, खेळातून विद्यार्थ्यांचा विकास साधला गेला पाहिजे. निकोप शरीरात बुद्धीचा विकास चांगल्या प्रकारे घडू शकतो. शारीरिक अस्वस्थतेमुळे अभ्यासात मन लागत नाही, ज्ञानसंपादनात व्यत्यय येतो. समतोल आहार, आवश्यक व्यायाम, पुरेशी विश्रांती यांचे महत्त्व शारीरिक शिक्षणातून मुलांना दिले जाते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असे समर्थांनी म्हटले आहे. तरतरीत प्रसन्न मन असलेल्या व्यक्ती आत्मविश्वासाने जीवनाला सामोरी जातात. शारीरिक शिक्षणातील खेळ, व्यायाम हे शरीराला, मनाला ताजेतवाने करतात. नकार पचवण्याची शक्ती खेळातील हारजीत यामुळे मनाला मिळते. संघभावना वाढीस लागते. व्यायामामुळे शरीराला शिस्त आणि आरोग्य लाभते. सुडौल बांधा, ताठकणा असलेली व्यक्ती आत्मविश्वासाने समाजामध्ये वावरते. शारीरिक शिक्षणातून अशा प्रकारे मानसिक विकासही साधला जातो. सुदृढ, सुसंस्कृत, संवेदनशील व्यक्तींचा मिळून समाज तयार झाला तर निश्चितच असा सक्षम समाज राष्ट्राला देणगी ठरेल. शिक्षणातून सर्व गुणसंपन्न समाज उदयास येवो ही सदिच्छा.
श्रोतेहो, शारीरिक शिक्षणाचे महत्त्व या विषयावर अनिता लुगडे यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत चिंतन या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या नेहा खरे. याचबरोबर आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.